आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
वाबळेवाडी, ता शिरूर, जिल्हा पुणे, 11 ऑक्टोबर 2025. आज शिरूर तालुक्यातील महाराष्ट्रातील प्रथम आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी येथे भेट देऊन या नाविन्यपूर्ण आणि जागतिक स्तरावर प्रसिद्ध झालेल्या शाळेचा शालेय मंत्री श्री दादाजी भुसे यांनी प्रत्यक्ष आढावा घेतला. भारताची पहिली आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाची झिरो एनर्जी शाळा तसेच राज्यातील पहिली टॅबलेट शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शाळेतील आधुनिक शिक्षण पद्धती, पर्यावरणपूरक वास्तू आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास पाहून समाधान व्यक्त केले. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारले, त्यांच्या कल्पना ऐकल्या आणि त्यांच्या सर्जनशील उत्तरांचे कौतुक केले. या शाळेच्या प्रत्येक वर्गखोल्या काचेच्या आहेत. सुमारे 22 फूट रुंद, 22 फूट लांब आणि 24 फूट उंच अशा या खोल्यांमधून नैसर्गिक प्रकाशाचा पुरेपूर वापर केला गेला आहे. पूर्णपणे पर्यावरणपूरक या वास्तूमुळे शाळेला झिरो एनर्जी हा दर्जा प्राप्त झाला आहे. या शाळेत फळा किंवा बाकडी न ठेवता विद्यार्थ्यांना मुक्त शिक्षण पद्धतीतून शिकवले जाते. त्यामुळे खाजगी शाळांमधील विद्यार्थीही या शाळेत प्रवेश घेण्यासाठी येतात आणि सध्या या शाळेत प्रवेशासाठी प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट लागते. तसेच शाळेच्या उभारणीत आणि यशामागे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय वारे यांचे अमूल्य योगदान आहे. त्यांनी लोकसहभागातून शाळेचा विकास साधला. त्यांच्या कार्याने प्रभावित होऊन आर्ट ऑफ लिव्हिंग आणि बँक ऑफ न्यूयॉर्क यांनी 2016 साली शाळेसाठी आर्थिक मदत केली. या सहकार्याने वाबळेवाडीत आदर्श आणि आधुनिक शाळा उभी राहिली. वारे गुरुजींच्या कार्याचे कौतुक केले. वाबळेवाडी गावात सुमारे 50-60 घरे असून लोकसंख्या 500च्या आसपास आहे. गावातील प्रत्येक नागरिक शाळेला आपली जबाबदारी मानतो. गावगाड्याच्या राजकारणातही सर्वजण शाळा या एका मुद्द्यावर एकत्र येतात. अशा या लोकसहभागातून उभी राहिलेली वाबळेवाडी शाळा आज जागतिक स्तरावर आदर्श ठरली.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 1849797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.